विनायक साळुंखे वय वर्ष त्रेपन्न गेले किती वर्ष फूड प्रोसेसिंगचा व्यवसाय आपल्या राहत्या घरी म्हणजेच रास्तापेठ, अनुस्मृती बिल्डिंग, शिराळशेठ चौक, पुणे ते करीत आहे. आपल्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी विनायक साळुंखे यांनी युनिटी फायनान्सकडून कर्ज घेतले. साळुंखे यांच्याकडून रीतसर कर्जाची परतफेड देखील करण्यात येत होती. परंतु साळुंखे यांना आपले कर्ज दुसऱ्या बँकेत वर्ग करायचे होते. त्यासाठी युनिटी फायनान्सकडून कोणतेही सहकार्य मिळत नव्हते. उलट फायनान्स कंपनीचे माझ्या प्रॉपर्टीवरती डोळा आहे असे विनायक साळुंखे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. अशातच युनिटी फायनान्सच्या जाचाला कंटाळून साळुंखे यांनी स्वतःचे जीवन संपवण्याचा प्रयत्न देखील केला होता. पोलीस प्रशासनाकडूनही कोणतीही दखल अद्याप घेतली जात नाही. तसेच एजंटकडून वारंवार त्रास दिला जात असल्याचीही माहिती साळुंखे यांनी दिली आहे. मला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी साळुंखे यांनी केली आहे.
श्री विनायक रेवन्ना साळुंके, राहणार एकशे नव्याण्णव रास्तापेठ, शिराळशेठ चौक, पुणे अकरा. अं, माझं म्हणणं आहे की पोलिसांनी एफ आय आर करून घेण्याबाबत माझ्यावर जो अन्याय झाला आहे त्या बाबतीत त्यांनी एफ आय आर करून घेणे. युनिटी फायनान्सवाल्यांनी मला मानसिक त्रास, आर्थिक आणि गुंडगिरी प्रवृत्तीने उन्मत्त करून मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. अं, त्यांचे हप्ते भरत असताना सुद्धा त्यांचं म्हणणं एकच आलेलं आहे की तुम्ही ही प्रॉपर्टी विका आणि तुमचे कर्ज नील करा. माझं एवढंच म्हणणं आहे की अं, तुम्ही कृपा करून पोलिसांनी हा एफ आय आर करावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
थोडक्यात सांगा काय
प्रॉपर्टीचा अं, बँकेशी अं, व्यवहार झालेला आहे की त्याच्या अं, सहा वर्षापूर्वी अं, युनिटी फायनान्सचं एकोणनव्वद हजाराचा हप्ता होता. सहा महिने तो मी व्यवस्थित पडला. त्यानंतर उत्कर्ष फायनान्सवाल्यांनी कमी व्याजदरामध्ये तो देण्याचं ठरवलं, पण युनिटीवाल्यांनी प्रेशराईज करून तो आम्ही तुम्हाला लेटर देणार नाही, काय करायचं करा, आम्ही आम्हाला तुम आम- आम्हाला तुम्ही गिऱ्हाईक सोडायचं नाही असं त्यांचं म्हणणं आलं. आणि जे करायचं का, कारण त्यांच्याकडे माझे कागदपत्र अडकले.
तुम्ही बँकेशी व्यवहार तुमच्या पद्धतीनं सविस्तर होता का त्याच्यामध्ये काय अडचणी होत्या?
काय नाही, सविस्तर होता. माझे हप्ते व्यवस्थित जात होते. सहा महिन्यांचा त्यांचा टॅग असतो, त्या सहा महिन्यानंतर तुम्हाला बंद करता येते. आणि हे उत्कर्ष फायनान्सवाल्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हे ट्रान्सफर करू आणि ते पण कमी व्याजदरात. आणि ह्यांचं जे व्याजदर होतं ते पठाणी होतं, म्हणजे मला एक लाख पंचवीस हजार हप्ता परवडण्यासारखा नव्हता, तो केवळ पासष्ट हजार रुपयामध्ये ते करून देत होते. पण ह्यांनी तो करून दिला नाही, केवळ प्रॉपर्टीच्या उद्देशाने. आणि दुसरी गोष्ट, आत्महत्यास प्रवृत्त केली.
नेमकं काय बँकेचं काय म्हणजे कारण असू शकतं अशा पद्धतीची वागणूक देण्यामध्ये?
एक बँकेचं एकच कारण आहे, त्यांचं इंटेन्शनच आहे की लोकांना कर्ज द्यायचं आणि प्रॉपर्टी हॅक करणं, बस.
अच्छा.
आणि हे फायनान्सवाले अतिशय मगरूर, विचित्र आणि गुंड प्रवृत्तीचे आहेत. ह्याच्यावर शासनाने कृपा करून म्हणजे लक्ष घालावं, कारण माझ्यासारखे अनेक लोक विथ आ- रोज आत्महत्या करत असतात. आज ठीक आहे, मी वाचलो, कृपा म्हणजे सर्वांच्या कृपेने वाचलो, हॉस्पिटलच्या मदतीने वाचलो, पण ह्याच्या पुढं माझ्यासारख्या अनेक लोकांच्यावर हे अत्याचार होत असतात. आज मला अ, पत म्हणजे पत्रकार लोकांनी साथ दिली, तसंच ह्या गोष्टीला वाचा फुटावी एवढंच माझं म्हणणं आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनशी पण संपर्क साधला, कशा पद्धतीची तिथं वागणूक आहे?
हो, पोलीस साहेब अ, पोलीस स्टेशनशी संपर्क साधला त्यावेळेस अ, सुरुवातीला त्यांनी चांगल्या पद्धतीने मला अ, म्हणजे माझ्या फॅमिलीला, म- मी बेशुद्ध अवस्थेत आहे, चांगल्या पद्धतीने त्यांनी कोऑपरेट केलं. पण त्याच्यानंतर जसं मी डिस्चार्ज झालो, म्हणजे अ, ह्याला आलो अ, घरी, आणि जेव्हा त्यांनी मला बोलवलं तर त्या वागणुकीत आणि ह्या वागणुकीत फार फरक पडला. अ, साधारणपणे मी त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही कृपा करून ह्यांच्यावर एफ आय आर करा, पण ते म्हणतात नाही, आम्ही सखोल चौकशी. पण सखोल चौकशीचं कारण आहे, मी जर तुम्हाला एवढे कागदपत्र आणि प्रूफ देतोय तरी तुम्ही त्यांच्यावर एफ आय आर करत नाही, हे मला अन्याय वाटतो.
साधारणतः ही घटना कधी घडलेली आहे?
सत् तेवीस ऑगस्टच्या दरम्यान मला अ, मी पॉइझन घेतलं होतं, तेवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत. आणि आता ह्या दहा दिवसात हे सगळं पोलिसांचं प्रकरण आहे.
ओके, ठीक आहे.